आपल्याबरोबर आहेत अंबाजोगाई मॅरेथॉन स्पर्धेचे अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अंबाजोगाई क्रीडा सांस्कृतिक व व्यायाम मंडळाने आयोजित केलेल्या मॅरेथॉन स्पर्धेचे विजेते विजेते कल्याण ढगे. कल्याण ढगे यांना आपण विचारूया की या ठिकाणी आपल्याला काय वाटत आहे. सर, आपला प्रथम क्रमांक आलेला आहे. सर, काय वाटतंय आपल्याला? गोल्डन स्पोर्ट्स क्लबचे ते सदस्य आहेत.
काय वाटतंय बोला.
खूप चांगलं वाटतं आहे. अंबाजोगाईमध्ये पहिल्यांदाच माझे मित्र दिनेश पवार यांनी मॅरेथॉन आयोजित करून पोलीस भरती आणि गरजू व्यक्तींना प्राईज बी हे ठेवल्यामुळे खूप आनंद झाला आणि पहिली वेळेसच अंबाजोगाई या शहरामध्ये पळालो आणि पहिला नंबर आला, खूप आनंद वाटला.
सर, अतिशय उत्कृष्ट पळालात आपण. सर्वात वेगवान अशा प्रकारे सुरुवातीलाच धावत आलेला आहात आणि अंबाजोगाई शहराचं वैशिष्ट्य आहे की अनेक गुणवंत खेळाडू या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. तर या ठिकाणी लहान मुलांना काय तुम्ही मेसेज देऊ इच्छिता?
की सकाळी उठून प्रॅक्टिस करणे आणि प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घेऊन, असं नाही की पहिला नंबर किंवा पहिल्या तीनमध्ये आलेच पाहिजे, की प्रॅक्टिस करून आपण सहभागी होऊन स्पर्धेची शोभा वाढवावी.
सर, आपलं काय स्वप्न आहे आता भविष्यामध्ये? काय आपली योजना आहे?
सर, माझं आता ऑलिम्पिकचं स्वप्न आहे. त्यासाठी माझी तयारी चालू आहे.
आपले प्रशिक्षक कोण आहेत सर?
माझे सुरुवातीचे रवी रासकटला सर आणि मग दिनेश पवार.
सर, आपल्या ऑलिम्पिक जिंकण्यासाठी आपल्याला शुभेच्छा सर.
धन्यवाद सर.